प्रेमात अडथळा ठरत असल्याने स्वतःच्या मुलाचा प्रियकराच्या मदतीने खून करणारी आई व तिच्या प्रियकराला कोपरगाव तालुका पोलिसांनी अटक केली आहे. शीतल ज्ञानेश्वर बदादे व सागर शिवाजी वाघ अशी आरोपींची नावे आहेत. आरोपी शीतल ही तिच्या पाच वर्षाचा मुलगा कार्तिक याला घेऊन प्रियकर सागर याच्यासोबत राहाता तालुक्यातील डोहाळे येथे एका शेतकऱ्याकडे कामासाठी आली होती. मात्र दोघांच्या प्रेमात मुलगा कार्तिक अडसर ठरत होता. त्यामुळे शीतल व सागर या दोघांनी त्याची हत्या केली. पाच नोव्हेंबरला सागरने कार्तिकला खून करून त्याला गोदावरी नदीत फेकून दिले. कार्तिकचा मृतदेह वीस डिसेंबर रोजी तालुक्यातील चासनळी येथील गोदावरी नदीत सापडला. पोलीस निरीक्षक संदीप काळे यांनी वरिष्ठांच्या सहकार्याने गुन्ह्यातील आरोपींचा शोध लावला. तपासणीसाठी स्वतंत्र पोलीस पथक तयार करण्यात आले. परंतु दीड महिना उलटूनही आरोपीचा शोध लागला नव्हता. अखेर आठ फेब्रुवारीला शीतल आपल्या आईला भेटण्यासाठी दिंडोरीमध्ये आल्याचे पोलिसांना समजताच पोलिसांनी तिला अटक केली. तसेच शीतलला विश्वासात घेऊन तिच्या प्रियकराची चौकशी करून त्यालाही अटक करण्यात आली.